Audio Jungle. Audio Jungle.
तासगाव येथे अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रताप नाना पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, तालुका अध्यक्ष सचिन पाटील, माजी उपसरपंच RD Appa Patil, OBC नेते अरुण नाना खरमाटे, शिवसेनेचे नेते प्रदीप काका माने, भाजप तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण, पत्रकार तानाजी जाधव, तासगाव शहराध्यक्ष दिनेश पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी घोरपडे सरकार म्हणाले की तासगाव शहरासह तालुक्याच्या विकासासाठी व तासगावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तरुणांनी पुढे यावे असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना, इतर पक्षीय नेते, पदाधिकारी, इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांनी मानले. पाहूया माजी मंत्री अजितराव घोरपडे यांचे मनोगत.
आम्ही आघाडीच्या माध्यमातून मग आमचे प्रदीप काका असतील, स्वप्नील भाई असेल, अरुण नाना असेल, आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केले आणि आता परत जरी वेगवेगळ्या पक्षात असलो तर आमचे विचार एक आहे, सत्ता आपली आहे, त्यामुळे आम्ही एकत्र काम करण्याचा निर्णय तालुक्यात घेतलेला आहे.
नाही.
त्यांचं स्वागत, प्रदीप काकाचं स्वागत आमचे अध्यक्ष सचिन पाटील करतात.
एक तिघांचा फोटो.
काढला आणि कुणी हा प्रत्येक निवडणुकीत पुढे आणला आणि ही परिस्थिती कुणी निर्माण केली? जर मतदारांनी लोकशाही टिकवायचीच आहे हे ठरवलं तरच लोकशाही टिकणार आहे. नाही ते अशा कितीही सभा घ्या, कितीही भाषणं करा, उलटा अलीकडे भाषणं कमी झाली. नाही तर पूर्वी शेका पक्षाच्या माध्यमातून, कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून प्रचंड सभा व्हायच्या, प्रचंड विचार मांडले जायचे, परंतु ती परिस्थिती आज राहिली नाही. अगदी स्वच्छ मत आहे माझं, मी काही झालं तरी बदलणार नाही माझं मत. लोकशाही धोक्यात आणायला मतदार कारणीभूत आहेत. आज बऱ्याच लोकांची इच्छा असून सुद्धा निवडणुकीला उभं राहण्याचं
Audio Jungle.